पालघर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कासा सायवन रोडवरील वाघाडी परिसरात सुमारे एक किलोमीटर लांबीचा रस्ता पूर्णतः पाण्याखाली गेला आहे. परिणामी या मार्गावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना आणि वाहन चालकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने दुचाकीस्वार विशेषतः त्रासदायक परिस्थितीतून जात आहेत. अनेक दुचाकी वाहने पाण्यात बंद पडत असून रस्त्यावर ढकलत नेण्याची वेळ वाहन चालकांवर येत आहे. चारचाकी वाहनांनाही पुढे जाण्यास अडचणी येत आहेत. काही ठिकाणी वाहतूक संथ गतीने सुरू आहे. स्थानिक नागरिक संतप्त. स्थानिक रहिवाशांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर नाराजी व्यक्त केली आहे. प्रत्येक वर्षी या भागात पाणी साचते, पण तरीही प्रशासन कोणतेही ठोस उपाय करत नाहीत असे नागरिकांनी सांगितले. शाळकरी मुले, कामावर जाणारे नागरिक, व्यापारी वर्ग आणि वृद्ध व्यक्तींना विशिष्ट अडचणींचा सामना करावा लागत आहे. News police reporter Sagar More, Waghadi, Kasa.
हो हो. बोलत्यात ते ते पुढे असेल.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.